सांगलीतील प्रभाग क्रमांक दहामधील प्रमुख रस्त्यांचे काम पूर्ण करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा अण्णा लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक मासाळे यांनी दिला आहे. सांगली कॉलेज कॉर्नर ते रेल्वे स्टेशन रस्त्याचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते काही महिन्यांपूर्वी करण्यात आले आहे. मात्र रस्त्याचे काम संथ गतीने सुरू आहे. हा रस्ता शहरातील प्रमुख रस्ता मानला जातो. या मार्गावर शाळा, कॉलेजसह उद्योग व्यवसाय असल्याने मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ असते. या रस्त्यावर अनेक अपघात होत आहेत. यामुळे रस्त्याचे काम पूर्ण होऊन त्यावर गतिरोधक असणे गरजेचे आहे. लवकरात लवकर रस्त्याचे काम पूर्ण व्हावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा अण्णा लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक मासाळे यांनी दिला आहे.
आज प्रभाग दहामध्ये चोवीस नोव्हेंबर रोजी या महापालिकेचं इथं रस्त्याचं काम चालू आहे पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून आणि ह्या रस्त्याचं काम मंजूर झालेलं आहे म्हणून सहा महिन्यापूर्वी शिरपळ वाढवला माननीय कार्यसम्राट आमदार साहेबांनी. खरं इथं ह्या कामाची गती शून्य आहे आणि कामाकडं कुठल्याही प्रशासनाचं लक्ष नाही. रस्ता उकरून टाकल्यात, साईडच्या बाजूला मोठ्या प्रमाणात उकरून सगळी भर टाकलेली आहे. लोकांना ये जा चालत जाता येत नाही. शाळकरी मुलं, लेडीज वगैरे इथून जातात, वृद्ध लोकं जातात, त्यांचे अतोनात हाल होत आहेत आणि अजून ह्या रस्त्याचं पॅचवर्क नाही किंवा रस्त्याचं जलद गतीनं काम केलेलं नाही. आणि काल तेवीस नोव्हेंबर रोजी प्रभाग दहामध्ये शिवाजीनगरमध्ये बालाजी मिल रोड श्रीलंकन चौकात मोठा अपघात झालेला आहे. त्या अपघाताची सर्वस्व जबाबदार हे प्रशासन आहे. काही रस्ते काही ठिकाणी रस्ते चांगले आहेत, तिथं स्पीड ब्रेकर नाही आहे. त्या स्पीड ब्रेकरला फलक नाहीत गतिरोधक, ते फलक लावण्यात यावं आणि ह्या रस्त्याचं काम कॉलेज कॉर्नर ते रेल्वे स्टेशनपर्यंत रस्त्याचं काम जलद गतीनं करावं हे प्रशासनाला नम्र विनंती. माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय आयुक्त साहेब, माननीय सांगली शहराचे लोकप्रतिनिधी यांनी कळकळींची नागरिकांच्या वतीनं विनंती आहे आणि त्यांना आग्रहाचं हे आम्ही वारंवार सगळं सांगत आहोत, विनंती करत आहोत. खरं दुर्लक्ष करत आहेत आणि जाधव म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी इस्टिमेटप्रमाणे काम करावं, नाहीतर त्यांचं काम बंद पाडण्यात येईल आणि त्यांनी इस्टिमेटप्रमाणे काम करून लोकांचे गैरसमज दूर करावी हे त्यांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.